सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रशासनाने एकत्रितपणे अतिक्रमण हटाव मोहीम राबवत सुरे गावातील अंदाजे दहा कुटुंबांच्या घरावर कारवाई केली. या मोहिमेत तीस वर्षांपासून उभी असलेली घरे उद्ध्वस्त करण्यात आली. त्यामुळे स्थानिक नागरिक बेघर झाले. या कारवाईमुळे डिलिव्हरी झालेल्या एका महिलेवर कठीण प्रसंग ओढवला असून तिला आपल्या चिमुकल्यासह उन्हात बसण्याची वेळ आली आहे. प्रशासनाच्या या कारवाईमुळे संतप्त झालेल्या पीडित कुटुंबातील प्रमुख व्यक्तीने तणनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. या अन्यायकारक कारवाई विरोधात सकल मराठा समाजाने तीव्र संताप व्यक्त केला असून लवकरच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. प्रसंगी पीडित कुटुंबांना मदत करावी अशी देखील मागणी स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून केली जात आहे.
सासऱ्यांनी हाल बघून एवढे बाळाचे इथं घरा घर राहिलं नाही, काही नाही. त्यांनी औषध पेलं. आम्हाला राहायला सुद्धा जागा नाही आहे इथं. सरपंच आम्हाला जागा सुद्धा देत नाहीये. माझ्या बाळाचे एवढे हाल चालू आहे, आम्ही उघड्यावर झोपतो. बाळाला इतके बाळ आता काय हप्त्याचं आहे फक्त.
किती दिवसापासून असं उघड्यावर?
आता महिना झाला इथं दवाखान्यात आलो, तसंच इथं पडलेलो आहे आम्ही. ज- बसायला जागा नाही की काय नाही. बकऱ्या सुद्धा अशा उघड्यावर आहे.
आमचे घरं गेले, ते घरं गेले तर टेन्शन आज माझ्या वडिलांनी घेतलं, त्यांनी औषध पिलं. स- त्यांची दुर्दैवाने काही म- घटना घडली नाही, पण ते वाचले. पण ग्रामपंचायतचं काम होतं का आम्हाला काहीतरी पुनर्वसनासाठी आम्हाला जागा द्यावा, पण तसं काय ग्रामपंचायत केलं नाही. ग्रामपंचायत उलट काय म्हणते की तुम्ही स्मशानभूमीमध्ये रा- जाऊन राहा. मग जिवंतपणे आम्ही स्मशानभूमीमध्ये राहायचं का? हा न्याय आहे का? आमदार साहेब जर सांगते आहे तुम्ही त्यांना जागा द्या त्या दहा कुटुंबासाठी, मग ग्रामपंचायत का मनावर घेत नाही? पीडब्ल्यू डीनी पहिलं ग्रामपंचायतची परमिशन घेतलेली होती. पीडब्ल्यूडीला अधिकार आहे का पहिले ग्रामपंचायत विचारायचं मग अतिक्रमण काढायचं. ग्रामपंचायत तशी आम्हाला पूर्ण काही च- परिपूर्ण कल्पना दिलेली नव्हती, तरी सुद्धा आम्ही ते का खाली केलं. मग ग्रामपंचायतने आम्हाला काही सुविधा दिली नाही. आमची एवढीच मागणी, फक्त आम्हाला जागा द्या, आमच्याकडे आ- जे साहित्य आम्ही ते उभं करून आम्ही त्याच्यात राहू.
आज कोपरगाव तालुक्यामध्ये पी डब्ल्यू डी म्हणा, नगरपालिका म्हणा, इरिगेशन खातं म्हणा, हे जे नोटिसा देऊ राहिले, हे अधिकारी ना टेबलावर बसून नोटिसा वाटू राहिले. हे कर्मचाऱ्यांना जात जाय रे नोटीस देऊ नये, जाय रे हे करू नये, माणूस धास्तावून तो अतिक्रमण काढून घेऊ राहिला. अहो हे जे म- मस्त मौज काय म्हणता माजलेले बोकडे यांचे अतिक्रमण काढा ना. आज कोपरगाव शहरामध्ये अनेक कैक बिल्डिंग आहे पी डब्ल्यू डीच्या जागेत आहे, नगरपालिकेच्या जागेत आहे, यांच्या पार्किंगासहित आज आम्हाला कोपरगाव शहरात व तालुक्यातून सगळ्या लोकांचे ना फोन येऊ राहिले, याद्या देऊ राहिले. भरत भाऊ, अनिल भाऊ यांच्याकडे याद्या येऊ राहिले का ही बिल्डिंग आणली गेली, याची पार्किंग नाही. आज जर आमदार साहेब जर तीन हजार कोटीचा विकासाच्या जर याच्याकडे चाललेलं आहे, कोपरगाव शहर जर स्मार्ट सिटीकडे चाललेलं आहे, तर कोपरगाव शहरात ही सगळी पार्किंग आणि ही जे ही जे बिल्डर लॉबीने जे खाऊन टाकलेलं आहे या पहिल्या सगळ्या पार्किंग आणि याला जे अधिकाऱ्यांनी परमिशन दिलेले या सगळ्यांच्या विरोधात आम्ही चार ते पाच दिवसात, आठ दिवसात भव्य मोर्चा काढणार आहे. जर याची जर यांनी जर सगळ्यांची परवानगी जर दिलेली आहे तर यांनी याची सगळ्यांची जबाबदारी घ्यायची आणि नैतिकतेच्या अधिकारी खाली यांनी यांच्या खुर्च्या खाली करायची जबाबदारी घ्यावी. जसे आमचे अतिक्रमण काढून राहिले ना तसे आम्ही यांच्या दालनं सुद्धा खाली केल्याशिवाय राहणार नाही, एवढाच इशारा देतो.
kopargaon तालुक्यामध्ये सर्रास सगळीकडे अतिक्रमण मोहीम सुरू झालेली आहे. खरं जर पाहायला गेलं तर आमचा आरोप आहे, आम्ही आज kopargaon शहरातून ग्रामीण भागात खोळपेवाडी सुरेगाव या ठिकाणी आलो. या ठिकाणचे दहा कुटुंब हे आपल्या माध्यमांशी आत्ता बोललेच, पण जर परिस्थिती यांची बघितली, हे तीस वर्षापासून या ठिकाणी राहतात. या ठिकाणी आम्ही त्यांची चौकशी केली, त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, सरकारी योजना त्यांना कुठली भेटत नाही, मतदार यादीमध्ये नाव आहे, फक्त मतदानापुरतं या लोकांना चिठ्ठ्या या लोकांच्या घरापर्यंत पोहोचवण्यापुरतं या लोकांचा फक्त मतदानासाठी फायदा केला जातो. पण आज हे लोक गेल्या महिनाभरापासून या उघड्या छताखाली बसलेत. पी डब्ल्यू डीने यांना नोटीस दिली, काढून घ्या, अन्यथा आम्ही जर काढायला आलो, आमचा बुलडोजर आला तर आम्ही विचार करणार नाही, आम्ही सगळं सामान तोडून टाकू, नुकसान होईल, म्हणून या लोकांनी स्वतः काढून घेतलं. या कुटुंबाचा प्रमुख तीन विषाच्या बाटल्या पिल्यात, आम्ही हॉस्पिटलला सुद्धा भेटून आलो. तीन विषाच्या बाटल्या पिल्यानंतर तो माणूस खऱ्या अर्थानं आपला कुटुंब, आपला प्रपंच, ज्या माणसाने एवढं राब राब राबून सगळे त्याचं राष्ट्रानं उभं केलं होतं, हे जर सगळं आता उघड्यावर येतंय, तोडल्या जातंय, त्यांच्या जर कोणी वाली नसेल, त्यांच्या मदतीला जर कोणी येत नसेल, आज त्या इथल्या प्रमुख त्या महिलांनी सुद्धा सांगितलं, ज्या माणसाने विष घेतलं त्याची पत्नी सांगत होती का अक्षरशः आम्हाला सरपंच येऊन इथं शिव्या देतात. सरपंच साहेब, मी आपल्याला विनंती करतो, आपल्याला अनैतिक अधिकार नाही, आपण त्या संविधानात्मक पदावर बसलायत, जनतेने आपल्याला मतदान केलंय, आपण त्या लोक आज अतिक्रमणमध्ये विस्थापित झालेत, त्या लोकांशी आपण भाषा नीट वापरली पाहिजे. त्या लोकांना आश्रय देण्याच्या पलीकडे तुम्ही आश्रय तर देत नाहीये, त्यांची कुठे तुम्ही व्यवस्था करत नाहीये, उलट त्या लोकांना तुम्ही सांगता स्मशानात जा, ज्या ठिकाणी प्रेत गाडलेले आहेत त्यावर तुम्ही घरं बांधा, म्हणजे असे तुम्ही उलटे उत्तर देतात आणि शिवीगाळ करतात. आणि आमदार साहेबांनी जर तुम्हाला सांगितलं या लोकांची व्यवस्था करा, तर हे लोक तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही त्यांना उलट्या प्रकारे उत्तर देतात. या लोकांनी जायचं कुठं? फक्त मतांसाठीच या लोकांचा उपयोग करायचा का? त्या माणसाने विष घेतलं, आज तो माणूस जर मृत्यू झाला असता त्या माणसाचा, त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि मी तर म्हणतो पीडब्ल्यूडी आणि नगरपालिका प्रशासन, नगर रचना, फक्त kopargaon शहर तालुका फक्त डो फक्त बघून, माणसं बघून अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न चालू आहे. आज पीडब्ल्यूडीची जागा जर kopargaon शहरामध्ये बघितलं, खंदक नाला परिसर, खंदक नाल्याची सुरुवात गोकुळनगरीपासून होते, संकटमोचन हनुमानापर्यंत ती खंदक नाला आहे. नव्वद फूट त्या खंदक नाल्याची साईज आहे, रुंदी त्याची, त्याच्यावर किती अतिक्रमण आहे. आज kopargaon शहरात जेवढा पूर आला, जेवढं व्यापाऱ्यांचं, जेवढं कुटुंबाचं नुकसान झालं त्या बॅकवॉटर पाणीनी, ते बॅकवॉटर पाणी काय येतं, त्यावर झालेलं सगळं अतिक्रमण. त्या अतिक्रमणामुळे तो नाला नव्वद फुटावरून तो हळूहळू पंधरा ते वीस फुटावर झाला.
त्याच्यामुळं तिथं प्रचंड प्रमाणात कचरा साचतो, सगळ्या बॅकवॉटरचं पाणी येतं. ते पहिले अतिक्रमण आपण का काढत नाही? ते मोठ्या लोकांचं अतिक्रमण आहे का? अधिकारी तुम्ही या मोठ्या लोकांना घाबरतात, त्याच्यामुळे तुम्ही त्या मोठ्या लोकांचं अतिक्रमण काढत नाही. तुम्ही फक्त गोरगरिबाचं अतिक्रमण काढतायत. कित्येक ठिकाणी आता शिर्डीमध्ये तुम्ही इतक्या सगळ्या चारांवरच अतिक्रमण काढलं, मग सात चारीवरच अतिक्रमण का तसंच आहे? मोठे लोक आहे म्हणून, करोडपती म्हणून, राजकीय आणि करोड.